सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की सावली आणि सारंग बेडवर दोघंही एकमेकांच्या मिठीत असतात आणि सावलीने सारंगचं तोंड दाबलेलं असतं. परंतु सावली उभी राहते आणि सारंग सरांना म्हणते की सारंग सर, प्लीज मला माफ करा, मला हे सगळं नाईलाजाने करावं लागलं, कारण जयंती वहिनी बाहेर ऐकत उभ्या राहिल्या होत्या. त्याच्यामुळं जयंती वहिनीला आपल्या नात्यातलं सत्य कळायला नको आणि घरातल्या कोणालाही हे सत्य जर कळलं तर त्यांना फार वाईट वाटेल आणि ते कळू नये म्हणून मला हे सगळं करावं लागलं, असं म्हणून सावली तिथून निघून जाते. इकडे कानू अंथरूण घालत असते आणि एकनाथरावांना बोलत असते, अहो लग्न झाल्यापासनं मन नुसतं काळजीनं भिरभिरत होतं, पण ह्या जोडीला पाहिलं आणि आता चित्त थाऱ्यावर आलंय बघा. एकनाथराव म्हणतात, खरंच की जावई बापू आपल्या साऊची फार चांगली काळजी घेतात. इकडे सगळेजण शांत झोपलेले असतात, परंतु सारंगला मात्र झोप येत नसते. तो नुसता ह्या अंगावरून त्या अंगावर आणि त्या अंगावरून ह्या अंगावर करत असतो. त्याला बरेचसे मच्छर चावत असतात. हे जेव्हा सावलीला कळतं तेव्हा सावली उठते आणि मच्छरची अगरबत्ती अख्ख्या रूममध्ये फिरवते. त्यानंतर मात्र सारंगला शांत अशी झोप लागते. सावली त्याला पांघरून घालते आणि विठ्ठलाचे आभार मानते. आता सुंदर अशी सकाळ झालेली असते आणि सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात तिथे उठून सारंग येतो आणि जयंती धावत पळत त्याच्याकडे जाते आणि सारंगराव काय हवंय तुम्हाला, लगेच सांगा, मी अशी जाते आणि अशी परत येते, असं ती म्हणत असते. त्यावेळेस सारंग म्हणतो की मला आंघोळीसाठी गरम पाणी लागेल. अप्पू म्हणतो की काही काळजी करू नका, अक्कीनं पाणी तापायला ठेवलेलं आहे आणि चला मी तुम्हाला बाथरूम दाखवतो, असं म्हणून अप्पू सारंगला बाथरूमकडे घेऊन जातो. तिथे गेल्यावर अप्पू म्हणतो की दाजी, या बाथरूमला कडी नाही आहे आणि इथे आतमध्ये एकसुद्धा खिळा नाही आहे, त्याच्यामुळं टॉवेल तुम्ही माझ्या हातात द्या, मी इथं बाहेरच थांबतो आणि तुम्ही आंघोळीला जावा आणि एक गाणं म्हणा, म्हणजे कोणीही आतमध्ये येणार नाही. सारंगला थोडं अवघडल्यासारखं वाटतं, पण तो आंघोळीला निघून जातो. बाहेर सावली चुलीवर पाणी तापवत असते. हे सर्व बबलू आणि सोहम पाहतात आणि आता ते एक जादू करायचं असं ठरवतात. ते अप्पूला गोड बोलून म्हणतात की आम्हाला गाव दाखवायला तू चल आणि सावली वाहिनी तुम्ही ह्याचा सारंगचा टॉवेल तुमच्याकडे राहू द्या, तो ज्यावेळेस मागेल तेव्हा तुम्ही टॉवेल द्यायला जा, असं म्हटल्यावर सावलीला आता खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. इकडे भैरवी जगन्नाथला फोन लावते. त्यावेळेस जगन्नाथ म्हणतो, बोला दुसऱ्याच्या जीवावर जगणाऱ्या आयत्या बिळावर नागोबा, बोला भैरवी वचे. त्यावेळेस भैरवी म्हणते, काय मग झाकली मूठ 1.25 लाखाची.
त्या व्हिडिओचं काय केलं मग तुम्ही पुढे? तो व्हिडिओ तर डिलीट झाला आणि मग काय झालं त्याचं? त्यावेळेस जगन्नाथ म्हणतो, पुन्हा एकदा सांगतोय, आगीशी खेळू नका, राख होऊन जाल. भैरवी म्हणते, अरे हो आठवलं, मला रोज निखाऱ्यावरून चालायची सवय आहे, त्यामुळे आगीची भीती मला दाखवायची नाही हां. आणि हो, आगीशी तर तुझीच मुलगी खेळली होती ना रे, तिलोत्तमा नावाच्या आगीत जळून खाक झाली आणि आता तुझी दुसरी लेक, असं म्हणल्यावर जगन्नाथ खूप रागाला जातो. तो पुढे म्हणतो, जिभेवर थोडा ताबा ठेवा, कारण शब्द हे तलवारीपेक्षा सुद्धा शब्दांना धार असते. तुमच्या आणि तुमच्या अख्ख्या खंडणाचा इतिहास तर जमा करायला घेतलाच आहे मी, त्यामुळे आगीशी खेळल्याचे परिणाम काय होतात हे लवकरच दिसेल तुम्हाला, असं म्हणून जगन्नाथ फोन ठेवून देतो. आता सावली पुन्हा सावली आणि सारंगचा रोमांस आपल्याला बाथरूममध्ये बघायला मिळणार आहे. पाहत रहा सावळ्याची जणू सावली.